मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
समाजसेवक प्रभूदास भोईर यांच्या वतीने आयोजित श्री दत्त जयंती महोत्सवाला प्रारंभ. कैलासवासी अर्जुन छाया भोईर व कैलासवासी सुलोचना अर्जुन भोईर यांच्या आशीर्वाद श्रीकृपेने श्री दत्त जयंती महोत्सव खिडूकपाडा येथे विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा. सलग 20 वर्ष दत्तसेवा कार्यातून पनवेल पंचक्रोशीतील नागरिकांच्या मनात विशेष दिन म्हणून हा उत्सवाचा पर्व. शेतकरी कामगार पक्षाचे वाहतूक सेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांच्या वतीने आयोजित सोहळ्यात तमाम दत्त भक्तांना एक भक्तिपूर्ण अनुभवाची पूर्ण प्रचिती.
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा बोलते. आणि विशेष म्हणजे मी जेव्हा इथे आली, मी फर्स्ट टाइम इथे आलेली आहे प्रभू अण्णांच्या इकडे, पण इथलं वातावरण जे बघितलं ते एवढं सुंदर होतं ना. आणि त्याच्यासोबत मी इथे आल्यानंतर हे पण पाहिलं की म्हणजे प्रभू अण्णाचं काम इतकं चांगलं आहे ना की धार्मिक, सांस्कृतिक म्हणजे सगळ्या बाबतीत त्यांनी इथे कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि शिवाय मी सकाळपासून बघते सगळ्यांची स्टेटस किंवा काही बऱ्याच ठिकाणून मला समजलं म्हणजे सर्व पक्षाची लोक इथे येऊन गेलेले आहेत. तर हे सर्व पक्षाची लोक एकत्र आणणं म्हणजे फक्त प्रभू अण्णाच करू शकतात.
आणि खूप आनंद झाला. अण्णा भोईरांचं नाव आम्ही गेले अनेक वर्ष मी ऐकते आहे. दत्तजयंतीच्या निमित्ताने ते नाटक घेतात आणि आज आमचं नाटक त्यांनी घेतलं आहे, त्याबद्दल त्यांचे म्हणजे प्रज्ञातर्फे मी त्यांची निर्माती म्हणून पण आभार मानते.
योग हे काही गोष्टींचे योग हे ठरलेले असतात, कारण आज अण्णा भोईरांचे खरंच खूप आभार इकडे की आम्हाला आज दत्त जयंतीच्या निमित्ताने इकडे नाटकाचा प्रयोग करण्याची संधी मिळते. त्यांना अशा पद्धतीचे कार्यक्रम करून लोकांना श्रद्धेकडे किंवा लोकांना जरा असं देवाकडे वळवण्याचं मोठं काम अण्णा करतायत, त्यामुळे खरंच अण्णा तुमचे खूप आभार.
प्रभू अण्णा हा सर्व क्षेत्रामध्ये सामाजिक असो, विधायक असो, प्रत्येक क्षेत्रात काम करतो, पण त्याचबरोबर तो एक धार्मिक आहे, आध्यात्मिक आहे, हे 20 वर्षापासून तिथल्या जनतेला त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
दत्त हा देव आहे, हा कुठला राजकारणी माणूस नाहीये. हा देवाचं दर्शन घ्यायला सर्व मान्यवर येतात, कारण आमचे सर्वांचे संबंध सुद्धा आहे. आणि दत्तचरणाचे असे कार्यक्रम ठेवले जावे. आता समजा दिवसभरात आपला आरोग्य शिबिर होता, दत्तांची सोबत पूजा झाली, भजन कीर्तन, आता संध्याकाळी नाटकाचा प्रोग्राम आहे मनोरंजनासाठी लोकांसाठी. दिवसभर कार्यक्रम चालूच आहे. त्यासाठी म्हणजे पूर्ण ग्रामस्थ मंडळ, गाववाले, मित्रमंडळी चालूच आहे दिवसभर. त्यांचे आई वडिलांची जी आमची पुण्याई आहे ती आम्ही आज पार पाडतोय आणि जी भक्ती आमची आईची आणि वडिलांची बघत आलोय तीच आम्ही पार म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि खरंच त्यांचा आशीर्वाद हे बघून दत्ताची जयंती जी माझ्या असा उत्सव होतो, माझ्या सर्व मित्रमंडळी, माझे जे सहकारी, माझे ग्रामस्थ, सर्वांची मनात एवढीच मदत असते. आणि सर्व एक उत्सव बघा तुम्ही किती आहे, पण ते म्हणजे त्यांच्याच सगळ्या मित्रमंडळी त्यांच्या कृपेने एक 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 कार्यक्रम आम्ही ठेवतो आणि ते पार पडतो.